आम्ही वोट मागायला येतील तर देऊच नाही. काहून नाही देऊ? पाणीच नाही भेटे तर काय वोट देऊन? काय का म्हणाल, तिकडचा ऊर्जा चालू आहे तर सब लोक तिकडे पाईप लावू लावू घरा बांधतात आणि आम्हाला इकडे पाणी नाही भेटून राहिलं तर आम्ही का करावं, हा सांगा आता तुम्ही.
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. आपण आमगाव तहसीलच्या ग्राम वडद या ठिकाणी आहोत आणि माझ्या मागे आपण बघू शकता हे युवक पाणी नेत आहेत. त्याचप्रमाणे अनेक महिला व पुरुष या ठिकाणी पाण्याकरिता आले आणि पाणी घेऊन गेले आणि येतही आहेत. तर अशामध्ये ह्या गावामध्ये काय हे एकमात्र विहीर आहे ज्याच्या पाणी संपूर्ण गावामध्ये नेण्यात येत आहे. काय गावामध्ये बाकी पाण्याची व्यवस्था नाही आहे की पाण्याची टंचाई आहे? या ठिकाणच्या प्रशासनाने आणि शासनाने लक्ष दिला की नाही दिला?
माझं नाव रवी कबरे. मी वार्ड नंबर 3ला मेंबर म्हणून आहो. आता सध्या तरी पाहिला तर वार्ड नंबर 3चीच किंवा 2चीच नाही तर संपूर्ण आपल्या वडदगावची पाण्याची समस्या यावर्षी मोठ्यात मोठी पाण्याची समस्या उद्भवलेली आहे. त्यानिमित्तानं आपल्या ग्रामपंचायतमार्फत आम्ही प्रयत्न करत आहोत होऊ शकेल तेवढा गावामध्ये पाणी पुरवण्याचा. तरी पण आम्ही मागं आपल्या एका ग्रामपंचायतच्या मासिक सभेला एक ठराव तयार केलेला होता आणि पंचायत समितीपर्यंत पूर्तता केला आणि त्याची मागणी पण केला की आमच्या गावाला पाण्याची अत्यंत गरज आहे आणि तो ठराव बहुतेक पंचायत समितीला गेलेला आहे. पण शासनामार्फत आमच्या गावासाठी कोणत्याही प्रकारची हलचल झालेली नाही आहे. आणि मी तरी माझ्या मते आणि लोकांच्या मते असा एक काय म्हणतात इच्छा व्यक्त करतो की प्रशासनाकडून आमच्या गावाला होऊ शकेल त्या परिस्थितीमध्ये पाण्याची व्यवस्था करावी. कारण की लोकांचा जनआक्रोश होत आहे की आम्ही जर गावामध्ये पाणी येईल तर वोटिंग करू, अन्यथा वोटिंग करणार नाही. त्यासाठी मग आता कोणी कारणीभूत यासाठी लोक किंवा कोणताही ग्रामपंचायत सदस्य मेंबर हे राहणार नाही, एवढी मी शाश्वती देतो.
पाणीच नाही भेटायची बडे आता त्रास आहे पाण्यासाठी. घुटघुट पाणी बोला तरी पाणी नाही पुरून राहिलं.
तर मग गावचे सरपंच वगैरे व्यवस्था नाही करत का?
गावचे सरपंच काही व्यवस्था नाही करत. लोकांच्या घरा बांधासाठी तिकडे पाणी दिलं आहे बोरचा.
पुन्हा दिला?
तिकडे एक बोरचा पाणी येत होता इकडे, तर तो पाणी काही इकडे येऊन नाही राहिला, आता महिना होईल तर.
या विहिरीच्या पाणी तुम्ही भरताय, विहिरीला पाणी आहे का बरोबर?
पाणीच नाही, एक घुटभर पाणी नाही वारली एवढं आहे.
माझं नाव आहे परमिला शिवचरणजी फुन्ने. आम्हाला पाण्याची समस्या आहे, आम्हाला पाणी पाहिजे. आम्हाला 7व्या महिन्यावर पाणी आम्हाला पुरवठा पाहिजे. आमची एवढीच मांग आहे. नाही तर आम्हाला बोर पाहिजे.
बोर सक्सेस नाही होत सरपंच?
नाही जे आम्हाला विहिरीमध्ये बोर खंदून दिल्या पाहिजे.
सुबनबाई श्यामलाल बोपचे आहे. आम्हा मुक्काम वडद, 6वा महिना.
तर आता शासन प्रशासनाला काय मागणी आहे तुमची?
पाण्याची.
तुमचे नाव आणि हे जे विहीर जे पाणी नाही आहे तर मग पाणी कुठून आणता तुम्ही?
माझे पूर्ण नाव आहे ममता रामेश्वर सरनागर, मुक्काम वडद, पोस्ट अंजोरा, तहसील आमगाव, जिल्हा गोंदियावरून मी बोलत आहे. आमच्या गावी पाण्याची खूप समस्या आहे. आम्ही पाणी अर्ध्या किलोमीटर दूरीपासून पाणी आणत आहोत.
पाण्याची समस्या आहे आम्हाला, अर्ध्या किलोमीटर दूरनं आणतून पाणी.
तर आता शासन प्रशासनाला काय मागणी कराल?
पाण्याची.
आता निवडणुका आहेत, नेता लोक वोट मागायला येतील, काय म्हणाल?
काय म्हणाल, आम्हाला पाण्याची समस्या आहे तर तुम्ही पाणी भरपूर द्या, व्यवस्था करून द्या, तेव्हा वोट देऊन, नाही तर नाही देऊ,
हां, पाण्याची व्यवस्था केली तसं आपण त्या तांडेकरच्या इथून पाणी आणून राहिलो.
किती दुरून?
हो, कमसे कम 5-6 हो मीटर, 500-600 मीटर की वरच आहे. त्यामध्ये जो वार्ड नंबर क्रमांक 2 नंबरमध्ये विहीर आहे ते अपुरी विहीर आहे, खोदकाम नाही झाला, फक्त 20 फीट आहे हे वाली.
मी सुनीता कटरे बोलत आहो. 100 मीटर दूरपासून आपण इथंच पाणी नेहमीच नेत असतो, बाकी साधन नाही आहे पाण्याची आमच्या इकडे.
तुमच्या घराकडे वगैरे साधन नाही आहे?
नाही आहे.
तर मग हे विहीर जे आहे, तर हे विहीर कशी आहे?
हे विहीर आहे चांगली, पण आता पाणीची व्यवस्था नाही आहे म्हणून ते आटत आली आहे. नाही तर ते डॅम वगैरेचं पाणी जसं सुरू राहते तशामध्ये विहीर वरत राहते. आता ह्यावर्षी रब्बी वगैरे नाही आहे तर डॅमचं पाणी बंद आहे. तर आता विहीरचं पाणी बस आखरी आता 15 दिवस पाणी पुरून मग बंद, मग असा गिलास गिलास पाणी ओला ना मग घरचा वहिवट करा असा. हे पाण्याची समस्या पूर्ण करतील त्याला वोट देऊन आपण.
माझे नाव अश्विनी मरसकोले आहे. मी सध्या LLB second इयरला आहे आणि माझं घर इथून 500 मीटर अंतरावर आहे. घराकडे पण नळाची पण व्यवस्था नाही आहे आणि हीच एकच विहीर आहे गावामध्ये जिचे पाणी पुरवठा होते सर्व गावांना.
ह्या विहिरीची अवस्था कशी आहे?
ही विहीर आता सध्या खूप जुनी झालेली आहे आणि हिची व्यवस्था खूप खराब झालेली आहे. तरी पण हिची सुरक्षासाठी आपल्याला नवीन बनवल्या पाहिजे, विहीर नवीन बनवल्या पाहिजे आणि दुसरं काही नाही पाहिजे आपल्याला, पाण्याची व्यवस्था पाहिजे फक्त.
काय नाव तुमचे, किती दूरवरून येता, काय पाण्याची समस्या आहे?
माझे नाव नंदनी मनोहर गजबे आहे. आम्ही नळाची नळ आहे पण पाणी येत नाही, सौर ऊर्जाची आहे पण तिथं पण पाणी मिळत नाही. पाण्याची व्यवस्था करून द्या, जे पाण्याची व्यवस्था करतील त्यांना वोट देतील, नाही तर मग वोट मिळत नाही.
आम्ही जास्त जास्त 500-700 मीटरवरून.
500-700 मीटर. तर तुमच्या घराजवळ काही पाण्याचं साधन नाही आहे का?
काही नाही.
तर गावचे सरपंच वगैरे किंवा अधिकारी कर्मचारी शासन प्रशासन पाण्यासाठी लक्ष नाही दिलं आतापर्यंत?
काही लक्ष नाही दिलं सर. हेच तर विहीर आहे, तिच्याच तर काही उपयोग नाही होऊन राहिला, तर का लक्ष देतील आमच्याकडे?
पाण्याला आली आहे आणि विहीर खसत चाललेली आहे. अजीर्ण झालं आहे. आम्हाला पाण्याची सोय करून द्यावी व आजूबाजूच्या इतर गावांना सुद्धा पाण्याची सोय करून द्यावी.
तुमच्या ज्या घर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बोरवेल वगैरे काही व्यवस्था नाही आहे का?
विहीर आहे, पण त्या विहिरीमध्ये एकही पाणी नाही आहे. तिला झील वगैरे काहीच नाही आहे.
संपूर्ण गावाची परिस्थिती हेच आहे का?
संपूर्ण गावाला परिस्थिती हीच आहे की पाण्याची अडचण.
मग किती दूरवरून आपण पाण्यासाठी येता?
मी येतो 100 मीटरवरून.
तर तुमच्या मोहल्ल्यात बोरवेल वगैरे काही नाही आहे का?
बोरवेल विहिरी आहेत, पण ते पाणी संपलेलं आहे तिथून.
तर हे एकमात्र विहीर आहे का?
हो, आता हे एकमात्र विहीर आहे.
अच्छा, तर संपूर्ण गावचे नागरिक कुठून पाणी आणतात?
3 नंबर वार्डात, 3 नंबर, 2 आणि 1 नंबर.
हां हां
मिनिमम 1 नंबर वार्ड इथून अर्धा पाणी नेते आणि 3 नंबर वार्डाचे अर्धे लोक.
हां. मग बाकी लोक?
बाकी लोक आता त्यांच्याकडे सोय असल्यामुळे ते येत नाही इकडे.
पानी की व्यवस्था तो ऐसी है कि अभी जो <clears throat> ये है धुपकाला है तो पानी की बहुत समस्या है। यहाँ पानी बहुत गहराई में है तो बोरवेल वगैरह सक्सेस नहीं है उतनी, है ना। तो कोई ना कोई प्राधिकरण से जोड़ना चाहिए। और जो बोर है वो सौर ऊर्जा का है, उन्होंने प्रकल्प जो किया है तो वो लाइट पे करके, यानी रात में भी चालू करके गांव-गांव में, मतलब मोहल्ले मोहल्ले में पानी देना चाहिए, नल नल में। इस तरीके की व्यवस्था करना चाहिए सरपंच साहब ने जो है उन्होंने।
क्या आपको क्या लगता है, सरपंच साहब ने कोई अभी तक के पानी की समस्या पे काम नहीं किया होगा?
नहीं, सरपंच साहब ने किया, लेकिन वो क्या है सौर ऊर्जा का उन्होंने लगाया है, अभी सौर ऊर्जा का उतना सक्सेस नहीं है और गांव में से फिर बिल भी जो पेंडिंग है वो बराबर दे नहीं रहे उनको, इसकी वजह से वो भी फिर आगे पीछे देख रहे हैं कि भैया लाइट बिल भरना है, ग्राम पंचायत थ्रू कैसे भरेंगे। तो सब लोगों ने भी जागरूक होना चाहिए, बिल भरना चाहिए समय पे, इस तरीके का काम करना चाहिए, तब जाके ये होगा।
आप इस गांव के जागरूक नागरिक हो, आपके गांव में पानी की समस्या दिखाई दे रही है, क्या बात है?
हमारे <clears throat> वडद गांव में तो बहुत पिछले समय से, बहुत समय से, मतलब हर साल गर्मी के टाइम में पानी की समस्या है। जैसा कवड़ी नाला पे जो वाटर सप्लाई का सोर्स है वो भी सफिशिएंट नहीं है। उसमें अभी सोलर द्वारा, क्योंकि इलेक्ट्रिक का बिल कट किया हुआ है, लोग पानी पट्टी समय पे देते नहीं, इस वजह से ग्राम पंचायत बिल नहीं भर पाई। अभी उसको 15 वित्त आयोग से सोलर का पैनल वहाँ बिठा के, लेकिन वो भी सक्सेस नहीं है। नहीं तो उसका और उसमें प्लेट बढ़ा के जो उसकी बिजली उसको दिन भर चलने के लिए जितना पावर चाहिए, शायद हो सकता है वो उतना कंजप्शन उसका नहीं हो रहा है, इस वजह से पानी की टंकी जो है वो भी नहीं भर पा रही। दूसरा एक पर्याय है, बनगाव प्राधिकरण से वड़द गांव को कनेक्ट करने का, लेकिन कनेक्ट करने से पानी तो मिल जाएगा, अगर लोगों ने अपनी पानी पट्टी समय पे दिए तो वो एक सक्सेस होने का एक ही साधन है बनगाव प्राधिकरण.
मी दुर्गेश हिरदीलाल पटले, सरपंच, ग्रामपंचायत वडद, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. आपल्या गावामध्ये आपली गावाची ग्रामपंचायतची स्थापना 1995मध्ये झालेली आहे, परंतु 1995पासून तर 2024पर्यंत आपल्या गावामध्ये पाण्याची जी सोय पाहिजे ती सोय आतापर्यंत झालेली नाही, अपूर्ण आहे. तर आपल्या गावामध्ये दरवर्षी आपण पाणी टंचाईमधून बोरवेल मारतो, त्या बोरवेलला पाणी लागत नाही, बोरवेलमध्ये पाणी लागत नाही. विहिरी उन्हाळ्यामध्ये आतमध्ये पाणी, विहिरींचं पाणी आतमध्ये जाते आणि विहीर सुकते. त्यामुळे गावाच्या वडद गावाला खूप पाण्याची टंचाई आहे. या टंचाईबाबत माझी एक विनंती आहे की जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्याकडून आम्हा वडदवासियांना काहीतरी पाण्याची सोय करून द्यावी व वडद गावाला एक पाण्यानं भरभरीत पाणी मिळायला पाहिजे. आणि आता जर हे जलजीवन मिशनमार्फत वडद येथे पाणी टंकी बनत आहे, ही या टंकीला भरण्यासाठी बनगाव प्रादेशिक यामधून पाणी आला तर आपण हा वडदगावला पाण्याची पूर्तता होईल. अरे सोलर दरवर्षी आपण 1-2 सोलर बोरवेल मांडत असतो. त्यानुसार आपल्या गावाला बोरवेलमधून चांगला पाणी मिळते व स्वच्छ पाणी मिळते व जास्तीत जास्त लोकांना पाण्याची पूर्तता होते.
तर या ठिकाणी या गावचे नागरिक आपल्यासोबत होते आणि या ठिकाणी कशी समस्या आहे पाण्याची आणि किती दुरून पाणी आणावं लागते हे सर्व त्यांनी सांगितले आहे. अशामध्ये या गावचे सरपंच जे होते ते सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले होते. त्यांनी सांगितलं की मी अनेक प्रकारचे प्रयत्न केलो, सोलर सिस्टमसुद्धा बसवलो, बोर मारण्याचा प्रयत्न केलो, पण बोर वगैरे काही सक्सेस झाली नाही आणि म्हणून या गावामध्ये पाण्याची टंचाई आहे. म्हणून प्राधिकरणाला कुठेतरी हा गाव जोडण्यात यावा, जेणेकरून या गावची पाण्याची समस्या दूर व्हावी. गावकऱ्यांचे असं म्हणणं आहे की पाणी द्या आणि मतं घ्या. आता लोकसभाच्या निवडणूक आहेत, अशामध्ये शासनाने याकडे लक्ष देऊन, गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर पाण्याची समस्या वडदगावची दूर करावी, हीच या गावकऱ्यांची मागणी आहे. मतं घ्यायचं आहे तर पाणी द्या, पाणी द्याल तर मतच मिळतील, असे या गावच्या नागरिकांचे बोलणे आहे. तर अशाच बातमीकरता Satya Ko Jano Newsला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.